गटारीचे पाणी काढण्याच्या कारणावरनं विक्रम भापकर यांना कुऱ्हाड, खोरे आणि लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करून गंभीर जखमी करण्यात आलाय. ही घटना राहुरी तालुक्यातील उमरे इथे दहा जानेवारी रोजी घडली आहे. या घटनेबाबत तिघांवरती गंभीर मारहाणीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. विक्रम सुखदेव भापकर हे राहुरी तालुक्यातील उमरे इथे त्यांच्या कुटुंबासोबत राहतात. त्यांच्या शेजारी अर्जुन काशीनाथ ढोकणे हे त्यांच्या कुटुंबासोबत एकत्र राहतात. ते नेहमी कोणत्या ना कोणत्या कारणावरनं भापकर यांच्याशी भांडणं करत असत. दहा जानेवारी रोजी दुपारी चारच्या दरम्यान विक्रम भापकर हे त्यांच्या घराच्या समोर उभे होते. तेव्हा आरोपी म्हणाले की घराच्या समोरील गटारीचे पाणी काढायचं नाही. तेव्हा भापकर त्यांना म्हणाले की गटारीचे पाणी हे पूर्वीप्रमाणे जसे जाते तसे जाऊ द्या, असं म्हणाल्याचा आरोपींना राग आल्यामुळे आरोपींनी विक्रम भापकर यांना शिवीगाळ करत कुऱ्हाड, खोरे आणि लाथाबुक्क्याने बेदम मारहाण केली आहे. या घटनेत विक्रम भापकर यांच्या गुप्तांगावरती कुऱ्हाडीचा वार झाला आहे, त्यामुळे ते गंभीर जखमी झाले. त्यानंतर आरोपींनी भापकर यांना जीवे मारण्याची धमकी दिली. या घटनेमध्ये विक्रम भापकर यांच्या गळ्यामध्ये दोन तोळे सोन्याची चेन तुटून गहाळ झाली आहे. विक्रम भापकर यांच्यावरती अहमदनगर येथील एका रुग्णालयात उपचार सुरू आहे. दरम्यान उपचारांच्या दरम्यान भापकर यांनी पोलिसांच्या समक्ष जबाब नोंदवलाय. यामध्ये विक्रम सुखदेव भापकर यांच्या फिर्यादीवरून आरोपी अर्जुन काशीनाथ ढोकणे, संतोष अर्जुन ढोकणे, सागर अर्जुन ढोकणे या तिघांवरती जबर मारहाण करून धमकी दिल्याचा गुन्हा दाखल झाला.